आज आपण नेवासा तालुक्यामध्ये चिंचोली गावामध्ये ताईंना आजींना आहे ना पित्तासाठी आपण प्रोडक्ट सजेस्ट केलं होतं अमृत ज्यूस, तर त्यांना काय काय रिझल्ट आलेत आपण त्यांच्या मुखातून ऐकू. सांगा मग.
आपले गुडघे बी राहिले आणि पित्ताचा आजार होता मला. आता लगेच नाही होत पित्त.
आता किती दिवसापासून तुम्हाला त्रास होता पहिला हा?
पहिल्यापासूनच होता.
तरी किती एक अंदाजे 3 वर्षे 4 वर्षे किती?
हा, मग 4-5 वर्षापासून पित्त होतं.
हो का? आता अमृत ज्यूस घेतल्यापासून तुम्हाला काय काय आता फरक वाटतो बरं?
लगेच काहीच नाही आता, फरक झाला.
जेवण वगैरे जातं का?
हा, जेवण जातं, फार फरक झाला.
हो का? जर आता आपण भविष्यात आता जे लोक आहेत त्यांनी आपला अमृत ज्यूस घेतलं पाहिजे का?
हा, घेतलंच पाहिजे ना, चांगलं आहे शरीराला.
हा,
हा.
शरीराला चांगलं आहे.
हा.
तर आता म्हणजे तुम्ही लोकांना सांगू शकता बा हे प्रोडक्ट वापरून तुमचे आजार सगळे दूर करू शकतात.
हा, सांगू शकता.
हां, हे पहा, आजींना आहे ना आपण एक तीन महिन्याचा पूर्ण कोर्स दिलता, त्यामध्ये त्यांना पित्तासाठी तर रिझल्ट आलाच, पण बाकी गुडघे वगैरे दुखत असताना त्याला पण रिझल्ट भेटला. तर मी पण असं सांगू शकतो की या चिंचोली गावामध्ये जास्तीत जास्त लोकांनी हा आपला प्रोडक्ट यूज केल्यानंतर त्यांना चांगलं आरोग्य लाभेल. धन्यवाद.